नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या yash agro lab या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. बागायतदार मित्रांनो, द्राक्ष घडाच्या देठावर गाठी कशा येतात आणि त्याच्यावर उत्तर काय ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच वेळा ही समस्या येते, देठ तिथं सुकतो, सुकून खाली जातो, बंच पूर्णपणे खराब होतो. हे का आणि ह्याच्यावर काय उपाययोजना करायला पाहिजेत ह्या विषयावर मी आपणाशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, मी तुम्हाला विनंती करतो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की लाईक करा. बागायतदार बंधूंनो, ही जी अवस्था येते ही मण्यात पाणी उतरण्याच्या वेळी ही अवस्था येते. माल कामापेक्षा जास्त असेल, वेलीतला नायट्रोजन जास्त वाढलेला असेल, वेलीला कामापेक्षा जास्त संजीवकांचा वापर केलेला असेल, अतिरिक्त संजीवकांचा वापर म्हणजे चार चार पाच पाच स्प्रे देतो आणि काडी त्या काळात जर पिकलेली नसेल तर ही समस्या नेमकेपणाने येते. त्याचवेळी संतुलित अन्नद्रव्यांचा वापर जर आपण केलेला नसेल तरी सुद्धा ही विकृती जास्त येते. त्यातच पानाचा आकार कामापेक्षा जास्त मोठा असणे आणि कामापेक्षा जास्त फुटी ह्या जर वेलीवर असतील तर पानाच्या देठाला सुद्धा गाठी येतात. काडीवरच्या जिथं पान आहे त्या काडीच्या देठाला सुद्धा गाठी येतात. इतकी ही विकृती भयानक आहे. बागायतदार बंधूंनो, ह्यासाठी ह्याला पहिल्यापासून पान देठ तपासणीच्या अहवालातूनच खतं देण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे जे नायट्रोजन नायट्रोजन वाढतो, अमोनिकल नायट्रोजन वाढतो, टोटल नायट्रोजन वाढतो, हा वेळीच आपल्याला कंट्रोल करता येतो. त्याचवेळी संतुलित खताची मात्रा सुद्धा आपली त्यातून जाते. बरेच बागायतदार ते देठची गाठ पंक्चर करण्याचा प्रयत्न करतात, परंतु असा उपाय नाही आहे, त्यानं घड पूर्णपणे सुकून जातो. कॅल्शियमच्या लेवल आणि सल्फरच्या लेवल जर आपण चांगल्या मेंटेन ठेवलेल्या असतील पहिल्यापासून सुरुवातीपासून शेवटपर्यंत तर ही विकृती खूप कमी येते. मग कॅल्शियम कोणत्या प्रकारचा द्यावा लागतो? कॅल्शियम क्लोराईड असेल, नायट्रेट असेल, सल्फेट असेल, चिलेटेड असेल, एकूण चौदा प्रकारचा कॅल्शियम आपल्या शेतीत वापरला जातो. हा वेगवेगळ्या स्वरूपाचा कॅल्शियम कोणत्या काय स्टेजला द्यायला पाहिजे हे आपल्याला त्या काळात समजतं. ह्याला सगळ्यात चांगला उपाय असा आहे की वेलीवर बंचची संख्या अत्यंत मर्यादित ठेवणे. जेवढी विक्रीला माल पाहिजे तेवढाच माल आपला आफ्टर फ्रूट सेटिंग तेवढाच पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त माल आपल्याला चालत नाही आहे.
बागायतदार बंधूंनो, ही समस्या शेवटचा जे ज्यावेळी देतो म्हणजे मांद्यात पाणी उतरत असताना ज्यावेळी देतो त्यावेळी ही समस्या जास्त येते आणि बंचसुद्धा खालच्या बाजूने सुकले जातात किंवा ममिफिकेशन सुद्धा होतं. ही सुद्धा विकृती ह्याच्या पुढची आहे, त्याच्यावर मी वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्की आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. बागायतदार बंधूंनो, ह्याच्यावरचा उपाय एकच सांगितला, मालाची मर्यादा बागेवर ठेवणे, पोटॅश सल्फरची लेवल मेंटेन ठेवणे, अन्न मूलद्रव्यापासूनच ह्याच्यावर आपल्याला चांगलं कंट्रोल करता येऊ शकतं. बाकी कोणताही कॅन किंवा कोणताही स्प्रे असा नाही आहे की हे फवारले की गाठी निघून जातील. बागायतदार बंधूंनो, विनाकारण त्याच्यावर खर्च करत बसू नका, काही त्याचा उपयोग नाही आहे. जिथं अशा गाठी आहेत अशा बंचचा लोड वेलीवरचा कमी करून घ्या, त्या आपोआप सुकतील किंवा त्या आपोआप सरळ होऊन जाऊन माल आपला चांगला तयार होईल. बागायतदार बंधूंनो, हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.